आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना शोध प्रस्ताव आहे नाही मी शोध प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभापती विनंती जरी केली असली सभापती महोदय माझ परंतु आग्रह Thank you. सदस्याच्या संदर्भातला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना जास्त बोलत असल्यास उद्या बोलता येईल सभागृहाच्या नेत्याने खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री मंत्री विरोधी पक्ष नेते एका मंत्र्याला शिक्षण झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशी भूमिका काय सरकारची याच्यात भूमिका काय जरा सभागृहाने सरकारने जर निर्णय पाहिजे होता शोक आपण मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे परंतु एका मंत्र्याला शिक्षण झाले सभापती महोदय विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत

मान्य विरोधी पक्ष नेते मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्ताव म्हणजे देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपले सभागृहाचे सदस्य आहेत सभापती महोदय खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री मोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेते <ज्णागी> <तेदा लेला। ज्णागी> मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडत आहे डॉक्टर मनमोहन गुरुमुख सिंग भारताचे माजी पंतप्रधान सर्वश्री घनश्याम नारायण दुबे नारायण श्रीपाद वैद्य व सुभाष रामचंद्र चव्हाण माजी विधानपरिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतिव दुःख व्यक्त करते